ते काय करते तू? टोपी घालते का? काय करते? काय करते तू? टोपी घालते का? उन्हाळ्याची नसते घालायची बाळा टोपी. ती टोपी काढ. कपड्यांच्या घड्या घाला. चला, कपड्यांच्या घड्या घालून ठेवा. घाला घड्या कपड्यांच्या. हा, पडली ना. कपड्यांच्या घड्या घाला. चला, हे घे, घडी घालून ठेव. असं असं घ्यायचं, अशी घडी घालायची, ठेवायचं. हे घ्यायचं, याची पण घडी घालायची अशी. कशी? हा, नाही, घडी घडी ग बाळा. असं फोल्ड करायचं, फोल्ड. आपल्याला ठेवून द्यायचं ना, कपडे ठेवून द्यायचे आपल्याला कपाटात. हो, असं. परत ही पॅन्ट घ्यायची, अशी सरळ करायची, आणि अशी घडी घालून ठेवायची. तुला कामं शिकवते ना आई? काय शिकवते आई? मनोज्ञाला काय शिकवते? काम शिकवते. हे घे, घडी घाल, घडी घाल पटपट. कपड्यांच्या घड्या घाला. हे घे, घे तुझी पॅन्ट, घडी घाल, घाला घडी. <laughs> हा हा, इकडे घे, इथे घे, इथे. असं. पुई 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 पुई. अरे बापले, पुई. पुई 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 पुई. तू कर, पुई कर. ठेव समोर, ठेव, कर कर पुई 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 पुई. हम्म हम्म हम्म.
काय करते बाळा? खेळते माझं बाळ छान. मला पापी दाण बाई आबाई. अरे बापले, अजून एक, अजून एक. अरे बापले, अरे बापले, अरे बापले. <laughs> कुठे मनू? ती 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 मनू, तुझं नाव काय बेबी?
म्हणून.
मुनू मनुज्ञा. तुझं नाव काय बेबी? तुझं नाव काय बेबी?
म्हणून.
मनुज्ञा.
बाबा.
बाबा, बाबा कुठे बाबा?
टी टी.
हो.
उ उ.
हो, पाडला मोबाईल तू. तुझं नाव काय? एकदा नाव सांग, नाव सांग ना.
म्हणून.
मनुज्ञा.
परी.
पडली.
परी.
पडली. गुज गुज गुज.
गुडू गुडू.
एकदा व्हिडिओला बाय कर ना, आपण व्हिडिओ कट करू आता. बाय कर, बाय बाय कर. ते छोट्या बाळाला बाय कर. हे बघ, मनुज्ञाला बाय कर. बाय मनुज्ञा, बाय. <laughs> बाय करा, बाय. हा, बाय. <laughs>